सरदार वल्लभभाई पटेलांना आदरांजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज शुक्रवारी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली. गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातील एकता नगरजवळील सरदार पटेल यांच्या एकशे ब्याऐंशी मीटर उंच पुतळ्याला मोदींनी पुष्पहार अर्पण केला. कार्यक्रमाला संबोधित करताना पंतप्रधान म्हणाले, सरदार पटेल यांनी अशक्य ते शक्य केले. एक भारत सर्वोत्तम भारत ही कल्पना त्यांच्यासाठी सर्वोपरी होती. म्हणूनच आज सरदार पटेल यांची जयंती स्वाभाविकपणे राष्ट्रीय एकात्मतेचे एक भव्य उत्सव बनली आहे. आता शेतकरी कर्जमुक्त होणार. माजी मंत्री बच्चू कडू यांच्यासह शेतकरी नेत्यांच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी रात्री उशिरा बैठक घेतली. या बैठकीत कर्जमाफीबाबत अखेर तोडगा निघाला आहे. येत्या तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः याबाबत गुरुवारी रात्री घोषणा केली. त्यामुळे बच्चू कडूंच्या आंदोलनाला मोठं यश मिळालं असं मानलं जातं. त्याचबरोबर आता बळीराजासुद्धा सुखावलेला आहे. कारण का तर बळीराजाची आजची परिस्थिती पाहिली तर फार भयानक आहे. मध्ये पुष्पवृष्टी झाली, भयानक सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु जेव्हा आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की शेतकऱ्यांना लवकरच आम्ही कर्जमुक्ती करणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना आता खूप मोठा दिलासा मिळाला आहे.
चला, स्मार्ट सिटीचे स्मार्ट उमेदवार होऊया. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक रणांगणात लढण्यास सज्ज असणाऱ्या विद्यमान तसेच भावी इच्छुक उमेदवारांसाठी जस्ट कॉल मी घेऊन येत आहे एक स्वतंत्र व्यासपीठ. नगरपालिका रणसंग्राम हा विशेष कार्यक्रम. याद्वारे आपण आपला लेखाजोगा सांगू शकता, तेही विशेष मुलाखती आणि कार्यक्रमांद्वारे. तसंच डिजिटल मीडियाद्वारे कमी वेळात कमी पैशात सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा राजमार्ग. Prabhag application, group S M S, WhatsApp S M S, election dialling, तेही स्वतःच्या आवाजात. चला तर मग आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे.